हृदयातून रामराम मंडळी, सर्वांना आजचा दिवस सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा जावो. आजच्या नवीन व्हिडिओला आपण सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना. हे पहा सकाळची सुरुवात. पीठ मळून, कणिक मळून, डबल डबल बोलते हा मी. तुम्हाला आवडतं का डबल बोललेलं माझं? पीठ पण मळायचं असतं आणि कणिक पण मळायचं असतं, अशीच माझी बडबड असतं. ठीक आहे, घेतलं आता कणिक मळून, आता करायची पोळी. सगळीच तयारी एकाच वेळेस. सकाळी प्रत्येकाच्या घरात हेच असतं. पटपट पटपट आवरा, पोळी भाजी करा, डब्बे भरून द्या, मुलांना शाळेत पाठवा, नवरोबाला ऑफिसला पाठवा, हे असतं सगळ्यांच्या घरात. मग मुलं आणि नवरोबा ऑफिसला गेल्यावर, मुलं स्कूलला गेल्यावर मग नंतरची परत काय काय कामं आहेत ती करत बसा. साफसफाई, केरफरशी, कपडे, भांडी, इकडची धूळ तिकडची धूळ, काय काय करायचं असतं ते करा. प्रत्येकाच्या घरात आहे. आम्ही आपलं पटपट आवरून घेतो असंच. तुम्ही कसं करता? पसारा पसारा पसारा, इकडे पसारा तिकडे पसारा, गडबड घोटाळा. आमच्याकडे सध्या आहे ना जास्तीचंच गडबड चाललेलं आहे. काय गडबड चालली आता कशी सांगू, एक वेगळीच गडबड आहे. सांगेन मी कधीतरी तुम्हाला पुढे नंतर. अगोदर आता पोळी तर करून घेऊ द्या, पोळी भाजी तर होऊ द्या. पोळी भाजी झाली की मग थोडंसं पोटोबा भरून घेऊ द्या. करून झाल्यावर नाश्ता तर असतोच, नाश्ता पण करायचा असतो. लाटबाई लाटा, चपात्या लाटा, लाटाबाई लाटा, चपात्या लाटा. चपाती लाटायची, भाजायची, खरपूस करून खायची. खाण्याची गंमत, जगण्याची गंमत. कोण सुखात जगतं, कोण दुःखात जगतं, कोण हसत, कोणी रडत. कुणाला कशाचं दुःख असेल तर कुणाला कशाचं सुख असेल. व्यक्ती तितक्या प्रकृती.
हाताची बोटं पाचही सारखी नसतात, तसंच प्रत्येक माणसाचं आयुष्य सारखं नसतं. प्रत्येकाचं जीवन, नशीब अगदी वेगवेगळं असतं. मग कोणी कसं जगावं, सुखात कसं राहावं आणि दुःखातून कसं बाहेर पडावं? साधं सिंपल. सुखसुद्धा जास्त वेळ राहू शकत नाही आणि दुःखही जास्त वेळ राहू शकत नाही. काळ हे प्रत्येक गोष्टीचं उत्तर असतं. सुख आलं म्हणून माजू नये, दुःख आलं म्हणून लाजू नये. बरोबर की नाही? प्रत्येक गोष्टीत स्थितप्रज्ञ राहावं. कसं स्थितप्रज्ञ राहायचं? अरे दुःख तर येणार, सुख तर येणार, हे माहिती आहे ना माणसाच्या जातीला. प्रत्येक माणसाला, प्रत्येक प्राण्याला सुख दुःख असतात ना. मग आलं म्हणून फक्त ते दुःखाला कवटाळून बसायचं आणि सुख आलं म्हणून फक्त सुखालाच कवटाळून बसायचं नाही. नाही, प्रत्येक गोष्टीत स्थिरच असायला पाहिजे. शांतपणे आपली कर्म आपण करत राहायलाच पाहिजे. हो की नाही? बरोबर आहे ना? बडबड केली ना मी, ब खूप बडबड असते माझी. बडबड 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 करत बसायला मला आवडतं. तुम्हाला आवडतं का? माझी बडबड आवडत असेल तर मला सांगा. पण काय कधी कोण कसं कमेंट करणार माहीत नाही. काही असो, पण हसत जगायला विसरू नका. कुणीही प्रत्येकाने हसतच जगावं. तुम्ही म्हणताल हां मग दुःख आलं, दुःखात पण आम्ही हसत बसू का? हो हो, दुःखाला बाजूला ठेवा आणि कर्तव्य पूर्ण करायला तयार राहा. आपल्या अंगावर जी जबाबदारी दिलेली आहे, जी कर्तव्य दिलेली आहे ती पूर्ण करा. कळतंय का मी बोललेलं? आता काय काय कर्तव्य? अनेक प्रकारचे कर्तव्य असतात. घर म्हटलं की घरात कोण कोण असतं? आई, वडील, बहीण, भाऊ. मोठं कुटुंब असेल तर आत्या, मामा, काका, काकू, काकी सगळेजण असतात. मग प्रत्येकजण मोठ्या कुटुंबातले आपल्या आपल्या खांद्यावर पडलेले प्रत्येकाने वेगवेगळी जबाबदारी पूर्ण करावी. एकीचं बळ हे मोठं असतं. कुणाची उनी दुनी काढू नये, कुणाची निंदा करू नये, कुणाला नावं ठेवू नये. प्रत्येकाने नीट चांगले विचार करावे.
ही पहा आमची छोटी गॅलरी. ह्या छोट्या गॅलरीतून हे असं सूर्यबाप्पा दिसतो आमच्या इथे सकाळी सकाळी नऊ वाजता. मस्त ऊन आलेलं असतं. ही आमची छोटी गॅलरी. आता दुसरी मोठी गॅलरी. ही आमच्या हॉलची खिडकी. इकडून पण सूर्यबाप्पा दिसतो. ओम सूर्यदेवताय नमः. ही आमची मोठी गॅलरी. इकडून असा दिसतो सूर्यबाप्पा. दिसतो का? असा दिसतो. थंडी, भरपूर थंडी पडली आहे. सकाळी सकाळी अशी थंडी वाजते ना आता इथे, काय सांगायला नको, खूप गार. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांना.